नमस्कार, आज आपण करणार आहे तर तोंडी लावण्यासाठी दोन प्रकारच्या कांद्या चटण्या करणार आहे. तर दोन मिनिटामध्ये तयार होते तर झटकीपट, जास्त काही मेहनत घ्यायची गरज नाही, घरच्या साहित्यामध्ये तयार होते. तर रेसिपी सुरुवात करू. हे दोन कांदे घेतलेले आहेत, असे मोठे मोठेच कापून घ्यायचे, लय बारीकही नाही कापायचे, लय मोठेही नाही कापायचे. त्यामध्ये कोथिंबीर टाकायची, चवीप्रमाणे मीठ टाकायचं. चवीप्रमाणे मीठ टाकलं की एक मोठा चमचा बेडगी मिरची पावडर घेतलेली, पचायला हलकी असते, तिखट पण कमी राहते आणि कलर बी खूप छान असं येतं आहे. अर्धा लिंबू घेतलेलं आहे, अर्धा लिंबाचा रस टाकून घ्यायचं, बी काढून टाकायचं त्यामध्ये, म्हणजे चटपटी चटणी तयार होती. आणि मिक्स करून घ्यायचं. हे चांगलं मिक्स केलं किंवा की छान असं कलर आलं बेडगी मिरची पावडर टाकल्यामुळं. आणि तिखट पण कमी असतं कारण कांदा पण आपलं तिखट राहतं आहे. एक चमचा तेल गरम केलं आहे, गरम तेलामध्ये छोटा अर्धा चमचा हिंग टाकायचं आणि वरनं चटणीवर हिंगाचा असा तडका द्यायचा आणि मिक्स करून घ्यायचं. हे चटणी तयार झालं की पटकन अशी तयार होती आणि चटपटी चटणी चवीला तर खूप छान अशी लागते तोंडी लावण्यासाठी. आता दुसरी चटणी तयार करून घेऊ. त्याला मी एक चमचा तेल टाकून छोटा अर्धा चमचा जिरे टाकायचे, जिरे चांगले फुलून द्यायचे. त्यामध्ये दोन लसणाच्या पाकळ्या टाकल्यात बारीक कापून आणि कांदा टाकून घ्यायचा. ह्याला बी कांद्याला बी जास्त मोठं नाही, जास्त बारीकही नाही कापायचं, मिडियमच कापून घ्यायचं. दोन कांदे घेतलेले आहेत, त्याला फक्त हलका गुलाबी रंग येईपर्यंत, कच्च्यापणा जाईपर्यंतच कांद्याला परतून घ्यायचं. हा कांदा परतून झालाय आणि कांद्याचा कच्च्यापणा गेलेला आहे, त्यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि दोन चमचे बेडगी मिरची पावडर टाकलेलं आहे, म्हणजे कलर बी छान येत आहे. आणि ही बेडगी मिरची पावडर पचायला हलकी असती तेव्हा टाकून घ्यायचं, कारण आपला कांदा पण पहिलेच तिखट आहे, म्हणजे हलकं तिखट होतं बेडगी मिरची पावडर टाकल्यामुळं. आणि ते मिक्स करून घ्यायचं, दोन मिनटासाठी मिक्स करून घेतलं, त्यात भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि दोन मोठे चमचे शेंगदाणे कूट टाकायचे. शेंगदाणे जाडसर कूट घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं, झाकून ठेवायचं नाही, असं दोन मिनटासाठी परतून घ्यायचं. जवळ अशी पूर्ण अशी कोरडी चटणी व्हायला पाहिजे, अशी ओलसर अजिबात राहिलं नाही पाहिजे. तोपर्यंत दोन ते तीन मिनटासाठी चांगलं परतून घ्यायचं. चांगली अशी कोरडी चट चटणी झाली, अजिबात ओलसरपणा राहिला नाही आणि आपली चटणी तयार झाली की ते झटकीपट तयार होतं. तर दोन्ही चटण्यांना जास्त काही टाईम लागत नाही, दोन मिनटामध्ये तयार होतं. आणि तोंडी लावण्यासाठी खूप छान असं झटकीपट तयार होतं. तर भाकरीसोबत किंवा चपातीसोबत बी खायला खूप चांगलं लागतं. तर हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.